तिचं नाव काय आहे? हं? काटा नाही, हंबाचं शिंगे, हंबाचं शिंगे ते. बवळी म्हणा मी चालले रानात. हिचं नाव काय आहे? ह्याचं नाव काय हंबाच्या बाळाचं? हं? काय नाव आहे हंबाच्या बाळाचं? नाव काय आहे? बवळी, तुला माझ्यासोबत नाही यायचं का? जाऊ दे, मी चालले. काय करते तू? हां, कुणाला बवळीला घालते का? बवळी म्हणा मोबाईलकडे बघ. गंधो फेकून देते, फेकून देते. हंबाच्या अंगावर कचरा होता काय बघ. ती म्हणती नको, तर बाळाची पाहिजे म्हणती ती. दे म्हणा तुला दुसरी आणीन. हं. फेकू नको. बवळी म्हणा बाय. बवळीला बाय कर, मी चालले चल. बवळी बाय कर. बवळी बाळा, हे बवळी बाल फ्लँक किसी दे बाय. हक्की दे बाळाला. चल बाय म्हणा, बाय.
बोला.